Lok Sabha निवडणूक एकजुटीनं लढणाऱ्या महायुतीमधील मित्रपक्ष विधान परिषद निवडणुकीत स्वबळ दाखवताना दिसतायत. गेल्यावेळी शिवसेना जिंकून आलेल्या मतदारसंघावर भाजपनं कब्जा केला असून अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं उमेदवार उतरवलेल्या मतदारसंघातही आपला उमेदवार दिलाय. दुसरीकडे कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसे उमेदवार दिला असून या मतदारसंघातही भाजपनं उमेदवार उतरवलाय. लोकसभा निवडणुकीचे निकाल येण्यापूर्वीच महायुतीतील तिन्ही पक्ष एकमेकांसमोर आलेत. विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक होत असून तीन जागा भाजपनं लढणार असल्याचं स्पष्ट केलंय. भाजपनं तीन उमेदवारांच्या नावाची घोषणाही केली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघ निरंजन डावखरे, मुंबई पदवीधर मतदारसंघ किरण शेलार, तर मुंबई शिक्षक मतदारसंघ शिवनाथ दराडे. दरम्यान विधान परिषदेच्या तिन्ही मतदारसंघात आता तिरंगी लढत होताना दिसतीये. भाजपनं तीन उमेदवारांच्या नावाची घोषणा केली असून यातील एका मतदारसंघात अजित पवारांच्या उमेदवाराविरोधात भाजपनं उमेदवार उतरवला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघातून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवाजीराव नलावडे यांना उमेदवारी दिली आहे. याच मतदारसंघातून आता भाजपनं शिवनाथ दराडे यांना तिकीट दिलंय. या मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं ज मो अभ्यंकर यांना उमेदवारी दिली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून डॉक्टर दीपक सावंत हे निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. ही जागा शिवसेनेनं जिंकली होती, त्यामुळे तिच्यावर शिंदेंच्या शिवसेनेनं दावा केला होता. पण भाजपनं किरण शेलार यांची उमेदवारी जाहीर केली. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपनं पुन्हा एकदा निरंजन डावखरे यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघातून मनसेनं अभिजित पानसे यांना तिकीट दिलं असून काँग्रेसनं रमेश कीर यांना उमेदवारी दिली आहे. आणखी एक महत्त्वाची घडामोड म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघातून शिंदेंच्या शिवसेनेचे सचिव संजय मोरे हे इच्छुक आहेत. त्यांनी उमेदवारी अर्जही घेतलाय. त्यांनी अर्ज भरला तर या मतदारसंघात आता चौरंगी लढत होईल. Bureau report, Maharashtra news twenty four.